जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. झाले का सर्वांचे जेवण? आमचं जेवण झालं. पहा, आमच्या बाया कशा धंदे करू राहिल्या दिसतात. शेंगायचे दाणे काढू देत, भाजी करू देत. लीला बुडी आहे, कांताबाई आहे, then लगे लीला बुडी आहे, कांताबाई नाही, कांताबाई नाही बापा, कमलाबाई.
या बुवाची माय. आणि मग दुसरं इकलं तर एक दुसऱ्या पोरीचं लग्न केलं.
इकडे पाय, दिसतं का? हां, दाणे काढू राहिल्या बाया.
घर इकलं.
या दाणे काढ.
दाणे काढले काही खाऊ लागले, खाऊ लागेले.
सोले, दाण्याचे सोले. हां, दाण्याचे सोले खायला या म्हणा.
या सोल्याची भाजी खायला.
सोल्याची भाजी. हे पाय, काय गोबीचे पानं, काय मेथी, हे काय बा पालक आणि दाणे. या म्हणा दाण्याची भाजी खायला मा.
ते खंब्याचं टाक, हे खंब्याचं.
अ मा, दाण्याची भाजी खायला या म्हणा.
त्याच्यात बोला.
हो.
हो.
काय?
मान हालते चालते.
दाण्याची भाजी आहे.
आणि जेवण.
आमच्या घरी रोजच आहे.
वची वची.
नाही, घर नाही, तिकडे जायला आहे ते, आताच तिकडे गेली, म्हणजे इकडे आलीच नाही अजून.
या म्हणा दाण्याची भाजी खायला. ये हो, सांगो आमच्या घरची दाण्याची भाजी खायला.
या आमच्या घरची दाण्याची भाजी खायले सोले.
<laughs> तुमच्या इकडे हात की नाही, वय काय की नाही?
तुम्हाला ओळख आहे का?
हां, आमच्या इकडे आहे ना ओळख, नसीन तर सांगा.
आम्ही रोजच खाऊ राहिलो.
हं, मटणातही.
मटणात, वांगेत, सोले.
सोले बट.
आमच्या घरची सकाळ हरभऱ्याची भाजी फेकून दिली.
आम्हाला तर देवा फेकून दिलो.
नाही.
खाऊ.
देत नाही ते कोणाला.
काऊन पिवळी झालती का?
हा?
पिवळी झालती.
हिरवीगार आहे ना.
मग काऊन दिल माय फेकून?
खुशबाई तर बाई.
आता मग.
खाना मग याच्यातले एक एक घास.
हा, हा, काही नाही, काय भाजी गिजी नाही, नाही हो माई.
त्या लोकांच्या करते बघून उरला फेकून देते.
माय माय वल्लीच बोलते ना काय.
शिल्लक शिल्लक द्यायचा मग.
हा, माय म्हणते.